चालू झालं. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये, Ramesh bagde vlog. मित्रांनो, आज आपण जात आहोत खडवली नदीवरती. आराध्या आर्यनला खूप इच्छा होती नदीवर जाऊन म्हणजे थोडंसं मौज मजा करण्याची. तर हा रस्ता आहे मित्रांनो, या रस्त्याने आम्ही चाललेलो आहे. हा खडवलीला रोड जातो हा. हे बघा, आता हा जुलै महिना चालू झाला आहे. संध्याकाळचे 6 वाजता आहेत. 15 जून पासून पाऊस सुरू झाला मित्रांनो. जून संपला, आता हा जुलै. थोडं पाऊस वगैरे पडल्यामुळे सगळा निसर्ग बहरलेला, हिरवागार झालेला आहे. हे बघा, हे झाडी वगैरे हे बघू शकता. पूर्ण म्हणजे एप्रिल मे मध्ये पूर्ण इथं ओसाड असं एक वातावरण होतं. असं हिरवगार तुम्हाला इथं काय दिसणार नाही त्या महिन्यामध्ये. हे बघा, हे भाताची शेती वगैरे आहे इथे. तर आज आपण जाणार आहोत खडवली नदीवरती. त्याचा सुद्धा आपण एक व्हिडिओ टाकणार आहे मित्रांनो आपल्या Ramesh bagde vlog या चॅनेलवर, आवर्जून बघा. हा बघा, हा रोड जातो. जिथे मित्रांनो आम्ही राहिला आहे त्या ठिकाणापासून अंदाजे एक 4-5 किलोमीटर डिस्टन्स आहे खडवली नदी. आणि मे महिन्यामध्ये बरीच गर्दी असते. तिथे इकडे बघ, ही भाताची शेती बघ इकडे. हे बघा, लावणीचा भात आहे, भात लावतात सर्वजण, कारागीर वगैरे, शेतकरी वर्ग आमचा. भाताची शेती वगैरे चालू आहे इकडे. म्हणजे थोडस पाणी वगैरे बऱ्यापैकी पाऊस वगैरे पडला तर शेतामध्ये पेरण्या वगैरे पण चालू होतात. जशी भाताची लागवड जास्त होते मे महिन्यामध्ये, भात, भुईमुगाच्या शेंगा वगैरे. हे बघा, इकडे भात वगैरे बऱ्याच प्रमाणात लावलेला आहे या ठिकाणी इथे. हे बघा, पूर्ण म्हणजे आज हिरवगार निसर्ग, गवत वगैरे वाढलेलं आहे व्यवस्थित. हे बघू शकता, निसर्गरम्य वातावरण. बऱ्याच दिवसापासून आमचा आर्यन सुद्धा मागे लागला होता, पप्पा आपण कुठेतरी थोडस बाहेर जाऊया म्हणून फिरायला. हे ड्युटीमुळे वगैरे काही जमत नव्हतं मित्रांनो, आज थोडासा वेळ काढला त्यांच्यासाठी. हा बोल ना बेटा.
आर्यन सुद्धा आहे मित्रांनो, आर्यन आहे. बाईकवर चाललेलो आहे आम्ही सर्व. आता आपण तसं अंदाजे आलेलो आहे, एक 3 किलोमीटर अंतर आपण पार केलेलं आहे. 3 किलोमीटर अंतरावरती आलेलो आहे. अजून एक 2 किलोमीटर अंतर आहे आपण खडवली नदीवर जायला. हा, बोल ना, काय सांगते? हा हा, दीदीला सुद्धा इच्छा झाली होती ना बाहेर असं फिरण्याची. स्कूल ट्युशन स्कूल ट्युशन परेशान झाली होती ना जाम ते. हे बघा, इथे सुद्धा भात लावलेला आहे. भाताची लागवड केलेली आहे पाण्यामध्ये. भातासाठी पाणी जास्त लागतो. जेवढं जास्त पाणी असतो शेतामध्ये, पाणी अडवून वगैरे ठेवलं जातं असं. जेवढं जास्त पाणी तेवढं जास्त प्रमाणात भातासाठी पोषक असतं ते. हा बघा, इकडे बघा, हे सुद्धा भात लावताय तिथे. तिथे हा बघ, भात कसा लावताय ते बघा. हा बघा, भात कसा लावलेला इकडे. भाताची लागवड दाखव. हा बघ, इथून तिथून सर्व भाताची लागवड केली बघ इकडे. बघू शकता मित्रांनो, आता आपण जात आहोत खडवली नदीवरती. हे पूर्ण अशी भाताची लागवड केलेली आहे इथे. हे बघा, भाताची लागवड. खडवलीला रोड चाललेला आहे. हे बघू शकता मित्रांनो, हे बघा भाताची लागवड. हिरवागार सगळा निसर्ग, सगळ्या आपल्या शेतकरी बांधवांची पावसाने थोडीशी साथ चांगली दिल्यामुळे पेरणीसाठी पण त्यांना थोडीशी संधी भेटली. मुळात म्हणजे पेरणीसाठी हवा असा एक पोषक मोसम तयार व्हावा लागतो नॅचरली, त्यानंतर पेरण्या वगैरे होतात. जर पाऊस जर अचानक जर पडायचा बंद झाला तर हे जेवढे पण पेरण्या वगैरे झाले ते पूर्णपणे पिके जळून जातात सर्व, कारण सध्या पिकांना पाण्याची खूप आवश्यकता असते. मित्रांनो, हा पहिला भाग आहे आपला. दुसऱ्या भागामध्ये आपण दुसरा एक व्हिडिओ आपण शेअर करतोय खडवली नदीवरती गेल्यानंतर.